भाई यहाँ देखो.
ये दो दो ये हाँ, वो है, रखे एक्स्ट्रा रखे है, कोई आ गया तो अपने इसमें.
हाँ, ये बराबर आ रहा है.
सर इकडे बघा सर. सोहेल इधर देख.
Sir sir. वही तो क्या पूछने का?
हर साल इफ्तार का आयोजन किया जाता था.
हाँ, तो वही पूछने के लिए तो मैंने इसको बोली कि वो लेते
मुंब्रा पुलिस स्टेशन में इस साल नहीं किया.
मुंब्रा मंडळातर्फे शरीफभाई इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर आमचे कुणाल पाटील इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर सोहेल इथे उपस्थित आहेत. अशा तिघांनी मिळून आज या मुंब्रा भागामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या आयोजनामध्ये आमच्या म्हणण्यानुसार आम्ही बोलवल्यानुसार मुस्लिम भाई हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मुस्लिम मित्र आमचे मोठ्या प्रमाणामध्ये आज इथे आलेले आहेत. मी त्यांना ईदच्या पण शुभेच्छा देतो आणि आमचा मान ठेवला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, जेणेकरून आम्ही बोलवल्यानंतर आज भारतीय जनता पार्टीच्या नावाने ही इफ्तार पार्टी आहे, तर ह्या इफ्तार पार्टीला भारतीय जनता पार्टीने बोलवल्यानंतर मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित झाला, त्याबद्दल मी त्यांना शुभ शुभेच्छा देतो.
सर, आज या इफ्तार पार्टीमध्ये संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे सर वगैरे येणार होते, वाघुले सर वगैरे, ते हे का नाही आले? काय का
आणि मा असं आहे की उद्या नऊ वर्ष स्वागत यात्रा आहे आणि त्याचा मोठा कार्यक्रम हा कोपणेश्वर मंदिरातर्फे केला जातो. त्या कार्यक्रमाची सुरुवात आज दीपप्रज्वलनाने होते, ती सात वाजता होती, म्हणून हा वेळ जो आहे इफ्तारीचा तो वेळेवरती येणं फार गरजेचं असतं. म्हणून असं ठरवण्यात आलं की बाबा डावखरे साहेब, केळकर साहेब आणि वाघुले साहेब हे त्या दीपप्रज्वलनाला जातील आणि मला कुणाल पाटील आणि सोहेलला या आणि आमचे शरीफबाईंना या इफ्तार पार्टीला पाठवलेलं आहे.
सर, आता आपण सांगितलं होतं का आम्ही बीजेपीला वाढवण्यासाठी आमचे लोक आहेत आणि आता लवकरच मुंब्र्यामध्ये पण तुमचं जास्तीत जास्त बीजेपीचे लोक दिसणार आहेत, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
आम्ही प्रयत्न करतोय की मुंब्र्याचं वातावरण बदलण्याचं. माझं असं म्हणणं आहे की युतीचा उमेदवार या इथे उभा होता आणि त्या युतीच्या उमेदवाराला बऱ्यापैकी मतं या मुंब्र्या भागामध्ये पडलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्याच्या डबल मतं ही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला असतील आणि आमचा उमेदवार इथून नेतृत्व करेल याची पूर्णपणे या इफ्तार पार्टीच्या दिवशी असं म्हटलं जातं की इफ्तार ही अल्लाची देण आहे आणि या दिवशी आपण अल्लाचं नाव घेतो, तर त्या अल्लाच्या नाव घेतानाच मी सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये आमचा भारतीय जनता पार्टीचा माणूस हा महानगरपालिकेत असेल आणि मुंब्र्यामध्ये एक चांगलं वातावरण हे भारतीय जनता पार्टीतर्फे केलं जाईल.
आपली जे आता निवडणूक जवळ येणार खा म्हणजे नगरसेवक पदामध्ये, त्यामध्ये आपले बीजेपीचे पण लोक उभे राहणार आहेत का, शिवसेने वगैरे वगैरे?
आमचं म्हणणंच आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक वॉर्डमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा लढण्यासाठी आता तयार आहे, कारण आम्ही बूथ रचना पासून सुरुवात केलेली आहे, तर आम्ही महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश प्राप्त करण्यासाठी आम्ही काम करतो या मुंब्र्यामध्ये.
इफ्तार पार्टी का आयोजन किया गया है, क्या कहेंगे?
रमज़ान का पाक महीना अभी चल रहा है और आज भारतीय जनता पार्टी की तरफ से, मुंब्रा मंडल की तरफ से यहाँ पे इफ्तार पार्टी का आयोजन किया है। और इफ्तार पार्टी ये मेरे ख्याल से बहुत खुशी का माहौल यहाँ पे देखने को मिल रहा है। और हमारे जो मंडल अध्यक्ष है कुणाल पाटिल जी और हमारी नाजिया तांबोली, ये मुंब्रा के हमारे बहुत ही एक्टिव कार्यकर्ता है और हमेशा बहुत अच्छे अच्छे उपक्रम इनके माध्यम से मुंब्रा में होते रहते हैं। तो ये इफ्तार पार्टी की माध्यम से मैं सब मुंब्रा वासियों को और सबको रमज़ान की बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ। धन्यवाद।
मैम, आ, जो देखा जा रहा है कि इस बार जो है गुड़ी पाड़वा और ईद दोनों भी एक ही मौके पर आ रहे हैं, तो गुड़ी पाड़वा के लिए आप लोगों को किस तरह से शुभकामनाएं?
मुझे ऐसे लगता है कि गुड़ी पाड़वा जो हिंदुओं का नववर्ष कल से शुरू हो रहा है और परसों ईद है, और हमारे भारत की, हमारे हिंदुस्तान की यही खासियत है कि सभी जो धर्म के लोग हैं वो एक दूसरे का जो फेस्टिवल रहता है वो खुशी से उसमें शरीक होते हैं, खुशी से मनाते हैं. तो ये बहुत ही अच्छा संकेत है कि कल गुड़ी पाड़वा और साथ में ईद भी आ रही है. तो गुड़ी पाड़वा के लिए मैं सब अपने जो हिंदू भाई बहन है उनको शुभकामनाएं देती हूँ. जो साल है, आने वाला साल है, वो सबकी ज़िंदगी में भर भर के खुशियाँ लाए, यही मैं सदिच्छा व्यक्त करती हूँ. और ईद के लिए मैं सभी मुस्लिम मेरी भाई बहन सबको तहे दिल से शुभकामनाएं देती हूँ. धन्यवाद.
आपका नाम क्या है, आपका पद क्या है?
मेरा नाम मृणाल पेंडसे है. मैं थाना में नगर सेविका रह चुकी हूँ और अभी मेरे पास महाराष्ट्र प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रवक्ता और महिला महाराष्ट्र महिला सचिव, ये पद है मेरे पास. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीने ठेवले म्हणून आलेलो नाही, एक इफ्तार पार्टी आहे, सर्व धर्मियांची आहे, याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. मग इफ्तार पार्टी हा एक बहाणा आहे आणि या बहाण्याने सर्व धर्मीय लोक एकत्र येतात आणि एक जो पवित्र रमजान महिन्याचा रोजा हा कडक उपवास असतो आहे, हा उपवास सोडला जातो आहे आणि हे सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन आपण पाहत असाल तर त्यातून एक चांगला संदेश जातो आहे की आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत. बाहेरच्या लोकांमध्ये आमच्याबद्दल जे काही गैरसमज आहेत की मुंब्र्यामध्ये जाती तणाव वगैरे आहे, असा काही प्रकार या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी लोकांचं सहकार्य आहे, आमचा बंदोबस्त आहे की ज्या जेणेकरून ज्यातून आम्ही इथे कोणताही आमचा प्रकार लोकांच्या सहकार्याने होऊ देत नाही.
सर, उद्या गुढीपाडवा आहे, कसल्या प्रकारे आपण नियोजन करण्यात आलेलं आहे आपल्यातर्फे?
गुढीपाडव्याची उद्या एक मिरवणूक निघणार आहे वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली मुंब्रा स्टेशनचे शनी मंदिरपासून शंकर मंदिरपर्यंत दोन ते अडीच हजार लोक यामध्ये सहभागी होतात. हे दरवर्षी होणारी मिरवणूक आहे आणि या मिरवणुकीमध्ये सुरुवातीला आणि शेवटी काही मुस्लिम बांधवही सहभागी होतात की ज्यातून त्या समाजामध्ये एक चांगला संदेश जातो आहे की या ठिकाणी कोणत्याही जाती तणाव नाही, आम्ही या ठिकाणी हिंदू मुस्लिम सण सर्व एकत्र साजरे करत आहोत.
सर, आपल्यातर्फे दरवर्षी जे एक परंपरा होती का एक इफ्तार पार्टीचं आयोजन कर केलं जात होतं पोलीस स्टेशनमध्ये, यावर्षी आपल्याकडून पोलीस स्टेशनमध्ये इफ्तार पार्टी कॅन्सल करण्यात आलेली, काय कारण?
यावर्षी इफ्तार पार्टीचं आम्ही आयोजन केलं होतं, परंतु मुंब्रा पोलीस स्टेशनचे सिनियर पी यांचा एक वैयक्तिक प्रॉब्लेम झाला जे आपल्याला मी जाहीर करू शकत नाही, त्यामुळे त्या पार्टीचं कॅन्सल झालं. आणि त्यानंतर ठरवलं गेलं की मग जर नाही झालं तर आपल्या डिव्हिजनमध्ये एका पोलीस स्टेशनने करायचं आणि दुसऱ्यांना नाही, असं होऊ नये म्हणून आम्ही यावर्षी आमच्या डिव्हिजनमध्ये इफ्तार पार्टी घेतलेली नाही आहे.
शरीफ भाई, आज जो है आपकी तरफ से इफ्तार पार्टी का इनेकाद किया गया था, क्या कहेंगे इसके?
हाँ, सबसे पहले तो मैं ये माह रमज़ान की सबको मुबारकबाद देना चाहता हूँ. ये माह रमज़ान का आखिरी अशरा है, शायद एक दो दिन में चांद का दीदार हो जाए और हम खुशी खुशी ईद मनाएं.
आज ये मुंब्रा कौसा मंडल की तरफ से और अल्पसंख्यक विभाग की तरफ से हमने दावत इफ्तार का प्रोग्राम रखा था. इसमें आज एक देखने को मिली, एक खूबसूरती देखने को मिली कि हिंदू मुस्लिम सब ने मिलके बढ़ चढ़ के इफ्तार दावत में हिस्सा लिया. एक पैगाम है, कहने का मतलब कि जो थोड़ा सा नैरेटिव फैलाया जाता है लोगों के दिलों में, ऐसा कुछ नहीं है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब है भाई भाई, चा, चारा जो है यहाँ पे बरकरार है. और मैं बस एक ही बात कहने चाहूँगा कि सारे जहाँ से अच्छा ये हिंदू सीता हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसिता हमारा. हमारा देश है, हमारा मुल्क है, हम यहाँ किसी बात की डर नहीं है. हम यहाँ भाईचारे के साथ रहते हैं सब. ये खूबसूरती एक माहौल देखने मिला यहाँ पे, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब ने मिल के आज दावत इफ्तार का मज़ा लिया. दावत इफ्तार हमने यहाँ पे की. ये खूबसूरती है इस भारत देश की और मुंब्रा में आए दिन ये भाईचारा देखने मिलेगा और भाईचारा कायम रहेगा.
आप और सबकी तरफ से, भाजपा मंडल की तरफ से अफ्तारी का आयोजन किया गया था, इसको लेकर.
अ, हम लोग हर साल भारतीय जनता पार्टी की तरफ से इफ्तारी दावत रखते हैं. आज आज इस इस साल हमारे शरीफ भाई, इन्होंने इस इफ्तारी दावत को एक अलग रूप दिया, एक अलग तरीके से इसको एक मैनेजमेंट किया.
हनीफ सब बिछाओ ना डी सी पी साहब.
और एक चीज़ हमें देखने मिली कि हमारे जो हमारे जो यहाँ के हिंदू कार्यकर्ता है, उन्होंने जिस तरह से यहाँ पे काम किया है, अपना दिल जान झोंक के कि इस इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए, तो ये एक अच्छे से एक पैगाम है कि नहीं, ये हमारा देश है और जब एक हमारे मुस्लिम भाइयों का कोई प्रोग्राम होता है तो उसमें हिंदू हो ये बढ़ चढ़ कर उनको मदद करते हैं और जब हिंदुओं का प्रोग्राम होता है तब मुस्लिम भाई उनको बढ़ चढ़ कर मदद करते. ये हमने अक्सर देखा है और मुंब्रा में भी देखा है. तो ये एक अच्छा पैगाम है और मैं सभी को आने वाले ईद की शुभकामनाएं देता हूँ और कल गुड़ी पड़वा भी, तो उसकी भी सबको शुभकामनाएं देता हूँ. धन्यवाद.